नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इन्स्टंट असा खरवस तयार करणार आहोत. खावसा वाटला की प्रत्येक वेळेस खरवसचा चिका मिळेल किंवा खरवसचं दूध मिळेल असं नाही, त्यामुळे आज आपण इंस्टंट खरवस कसा करायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकताय मस्त तयार झालेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप दूध घेतलं आहे. हा बाऊल मी घेतला आहे मेजरमेंटसाठी. सगळं साहित्य आपण ह्याच्यानेच मोजून घेणार आहोत. हे तापवून थंड केलेलं दूध आहे, ते मी 1 कप घेतलेलं आहे. त्यातच आपण 1 कप दही घालणार आहोत. हे दही मी सकाळी रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं, त्यातलं पाणी सगळं नितळून गेलं आहे आणि घट्ट असं दही आपल्याला हवं आहे तसं तयार झालेलं आहे. आपण ते आता दुधामध्ये मिक्स करूया आणि चांगलं दूध आणि दही एक 2-3 मिनटं चांगलं असं फेटून एकजीव करून घेऊया. त्याच्या दह्याच्या कुठेही गुठळ्या किंवा गाठी राहता कामा नये असं ते व्यवस्थित फेटून घ्यायचं. इथे मी त्याच कपानी बाऊलनी 1 कप मिल्कमेड घेतलेलं आहे, ते आपण त्यामध्ये आता घालूया. तुमच्याकडे मिल्कमेड नसेल तर तुम्ही पिठी साखर घाला किंवा गूळ किसून घाला तरीसुद्धा चालेल. तर हे पण आपण एकजीव करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे आपला खरवस चांगला होईल. आता त्याच कपाने मी पाऊण वाटी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, ती आपण त्यात घालूया आणि पावडर पण व्यवस्थित मिश्रणामध्ये मिसळून घेऊया. असं आपलं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. त्यात थोडीशी वेलची पावडर घालूया, पाव चमचा, एक 10-12 केशरच्या काड्या घालूया आणि पुन्हा मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया. असं आपलं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. इथे मी केक टीन घेतला आहे. तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा किंवा साधा डब्बा घेतलात तरीसुद्धा चालेल. त्याला मी आतून बटर पेपर लावला आहे. त्याच्यावरती थोडं वेलची पावडर घालूया, थोड्याशा केशरच्या काड्या पण घालूया आणि आपण जे बॅटर तयार केलं खरवसाचं ते त्याच्यावरती व्यवस्थित पुन्हा हलवून त्याच्यामध्ये घालूया. व्यवस्थित टाकून घ्यायचं डब्यामध्ये. ते गॅसवरती मी कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये गॅस चालू केलेला आहे. त्याच्यात 1.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि एक स्टँड ठेवला आहे. आपण जो कुकरचा केक टीन तयार केला बॅटर घालून तो त्याच्यामध्ये ठेवूया. वरती त्याच्या छोटी प्लेट ठेवूया आणि कुकरवरती दुसरं एक झाकण ठेवून एक अर्धा तासासाठी आपण हा खरवस शिजवून घेणार आहोत. आता आपण अर्ध्या तासाने बघूया.
बघू शकता अर्ध्या तासांनी मस्त असा खरवस तयार झालेला आहे. मी 2 तास थंड करून घेतला आहे, तो मस्त तयार झाला आहे. सुरीने कडा काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये तो काढून घेऊया. प्लेटवरती डब्बा ठेवून उलटा मारायचा आणि वरून टॅप केला की लगेच खरवस बाहेर येतो. त्याला आपण बटर पेपर लावलेला आहे, तो बटर पेपर पण आपण आता काढून घेऊया. अलगद अगदी बटर पेपर निघतो, खरवसाला चिकटत नाही. मस्त असा खरवस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी सुरीने तुम्हाला कापून दाखवते. एकदम असा एकदम सॉफ्ट असा तयार झालेला आहे. त्याच्या वड्या पण छान पडतायत. असाच तुम्ही पण करा, तुम्हाला कधी खावसा वाटला तर. इन्स्टंट असा तयार होतो, मस्त चवीला तर अप्रतिम होतो. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.